हे बघा कसलं शिजले बघा, मस्त एक नंबर शिजलेले बघा. बघू जरा खेकडवर का, एक नंबर आहे. हा खूप याच्या खाली असल्यामुळं अरे एकच नंबर. हा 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 जबरदस्त चालत रे.
Audio Jungle.
तर मित्रांनो आता आलोय आपण नदीवरती आणि काल लावलेले जे ट्रॅप आहेत ते आपल्याला आता काढायचे आहेत. तर बघूयात आपल्याला काय मासे भेटत आहेत का. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. काल रात्री जबरदस्त पाऊस झाला होता आणि त्याने पाण्याची पातळी एकदम वाढली होती, तर त्यासाठीच आम्ही जरा उशीर आलोय आणि ते ट्रॅप वाहून गेलेत की काय की आहेत ते आपण आता शोधूयात, बघूयात आपल्याला मासे भेटत आहेत का. बसंत आता रेडी झालंय आणि आपला जो ट्रॅप लावलेला आहे तो पाहणार इथं आहे का नाही तो.
असं वाटतंय इथं.
हम्म. बघ बरं.
पण इथंच खोल असेल तरी असेल तो
हा हा हा
एवढ्या जागा खोल
हम्म. बघ बरं.
आहे आहे ना.
हा <laughs>
एवढा मोठा पूरला झालं तर पण मासे आता मासे हा खेकड पण आले आणि मासे पण मोठे मोठे आले.
अरे मासे आहेत की एक खेकड केवढे आले, आयुष्यभर. <laughs> एकच नंबर. अरे जबरदस्त. <laughs> बघू शकताय मित्रांनो कसले मासे आले बघा त्याच्यामध्ये. आपलं लक चांगलं आहे त्याच्यामुळं ना ते वाहून नाही गेलं. बाहेर घ्यायचं ना की तिथंच वाटणार?
बाहेर घेऊ का डायरेक्ट?
हा घे ना बाहेर, काय लगेच नाही ना मारणार. अरे ते खेकड सुद्धा कसले मोठे आले ना, एक नंबर.
हम्म.
<laughs> कसले आलेत बघा मासे, जबरदस्त मासे आलेत बघा, जबरदस्त.
एवढी मोठी साईज नाही भेटत जास्त करून.
एक नंबर आहे. खेकड बघा, खेकड सुद्धा मस्त मोठे साईजचे खेकड पण आले त्याच्यामध्ये. हा राहू दे राहू दे ते राहू दे, अरे ते माशांमध्ये मग ते पार हे करेल.
ते गेलं तरी काढता येते ना.
<laughs> काय हा काढू ना आपण परत काढू मासे, मासे तर ओतून घ्या.
ते इकडून सांडलं.
हायला एक नंबर मासे कसे काय सांडले ते तिकडं, एका साईडनं सटकले का?
हा ते एका साईडने निघालं. हा
हां ओके राहू दे, बस बस बस, ते खेकड नाही नको पाडू त्याच्यामध्ये.
त्याच्यात
हां
चार पाच किलो असतं ना असं वाटतं.
हा ना, अरे वा एक नंबर.
हा आणि इथं दुसऱ्या याच्यात एखाद्या वेळेस जास्त येते याच्यापेक्षा.
हां ते चांगल्या जागेवर आहे याच्यापेक्षा.
हा
ठीक आहे चला बघूयात आता बाकीचे पण ट्रॅप पाहूयात त्याच्यामध्ये भेटतायत का. तर हे बघा, हे पाण्यात सोडणारे म्हणजे मग आहे ना ते जिवंत राहतील. एक नंबर काम झालं मित्रांनो. पहिलं तर ट्रॅपमध्ये आपल्याला मस्तपैकी मासे आलेत भरपूर सारे, पाच सहा किलोच्या आसपास मासे असतील. अजून आपले तीन ट्रॅप शोधायचेत म्हणजे काढायचेत, जे जिथं लावले त्याच्या आसपास असतील असावेत, कारण पुरामुळं जर वाहून गेले असतील तर भेटू पण नाही शकते. बघूयात अजून किती ट्रॅप आपले आहेत शिल्लक आणि त्याच्यामध्ये किती मासे आहेत. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
जाऊ का पोहत?
हा जा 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 तिकडे, तर काय आता येत येता नाही येणार आम्हाला. बघ भेटतोय का तो,
हा.
उचल बरं एकदा. अरे <laughs> आण आण होतो आण. ते गांजोमध्ये मासे आणलेत बघा आणि ते ओढत नाही तर एकदम म्हणजे चढ जात आहे त्याला. बघू जरा वर कर बरं. अरे बरसले आलेत ना.
हम्म.
खेकड पण आहे रे त्याच्यात.
हा, एक खेकडा आले त्याच्यात.
हा अरे झालं माझं कालवण.
हा.
<laughs> असते तो म्हणाल तू फक्त येऊन खेकडे घेऊन जा सगळे. बघू जरा खेकड वर का. एक नंबर आहे मस्त. तर दोन तर ट्रॅप भेटलेत मित्रांनो आणि मस्तपैकी त्याच्यामध्ये मासे पण भेटलेत. आता अजून एक राहिला ना रे, एक राहिला ना अजून.
हा, एक राहिला ना अजून.
हा तो शेवटचा आता पाहूयात काढून आणि मग त्याची मस्तपैकी आपण रेसिपी पण बनवणार आहे. इकडून येऊ असा.
याच्यावर पाहिजे. इथं पण खडे खूप आहे.
ठीक आहे चल. कुठे हे आले का जो? हा अरे दिसतोय दिसतोय थोडंसं नाही बरोबर
हा. हे बसलेलं ते काढायचं.
सगळं. हा ना रे सगळं हे बसले बघा त्याच्यावरती. शेवटचा ट्रॅप आहे याच्यामध्ये आलेले पाहिजेत भरपूर. एक नंबर काम होईल ना.
हम्म.
अरे आले, थांब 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 एक मिनिट थांब.
भरपूर चिलापी आले आहेत मित्रांनो याच्यामध्ये, कारण हा खूप याच्या खाली असल्यामुळं. अरे एकच नंबर, हा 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 जबरदस्त आलेत रे. हा लय आले त्याच्यामध्ये ना.
याच्यात जास्त आलं. हा तेव्हा त्याच्यामध्ये
हा जबरदस्त आलेत बघा, एक नंबर. लय चालत रे. हा आयुष्य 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 भिजवला मोबाईल फार माझा बघ ना. हा कसले आले बघा, आणि साईज सुद्धा लय मोठी मोठी साईज आहे, एक नंबर.
खोल पाण्याला जास्त नाही आले, तळीला जास्त आले.
हम्म हा ना, नाही ते गाडलं होतं ना आधी, पाणी जास्त होतं त्याच्यामुळे जास्त आलं रे.
हा हा.
एक नंबर चिलापी आले बघा. घे बरं घे बरं इकडं, घालू नको आता.
खोल काय आता ना.
<laughs> ते खोल पाण्यात मागाच तिकडे गेलं ना तुझ्याकडून.
हम्म दोन तीन गेला.
हा ना.
असं.
तर ते गांजू असं लावायचं ते बिळापाशी आणि मग वर तिकडून वर करायचं, म्हणजे सगळे इकडे येतात याच्यामध्ये. याच्यामध्ये मस्त आले तरी म्हणे, एकच नंबर.
हम्म याच्यात जास्त आले. बस ना.
हा बघ, अरे एकच नंबर. असं वाटतच नाही तो ट्रॅप लावलाय जसं काय आपण ते घेतोय कॅरेट मधून होतो ना असं वाटतंय डायरेक्ट ना. बघ ना, हा हिला काय मला भेटलं ते एक नंबर रे.
हम्म. झालं.
हा झालं, शांत झालं डायरेक्ट. <laughs> एकच नंबर बघा. उचल जरा बरं. पाहिलं एक नंबर आलं तरी. आता किती असेल रे याच्यात?
याच्यात ज्या सात आठ किलो असते.
हा ना, आयला तरी पण आपल्या तिन्ही ट्रॅप पकडून पंधरा किलोच्या आसपास झाले.
हा हा हा.
हा दहा पंधरा किलो तरी आरामात.
असते ना.
हा एक नंबर रे.
हा. आणि याच्यात अजून त्याच्यापेक्षा मोठ्यातले आल्यात असं वाटतंय.
हा मस्त आले तर एक नंबर आले. मासे तर झालेत आपले पकडून सगळे. आणि आता आपण त्याच्यातले काही मोठे मोठे जरा दोन तीन घेऊयात, जे आपण ज्याची रेसिपी बनवणार आहे ते. हा तिथं
हम्म.
बघू जरा इकडे दाखव. हे बघा या साईजच्या जिलाबी घेणार आहे आपण, जरा मोठ्या साईजच्या. टाक टाक तिकडे टाक डायरेक्ट टाक. हा
अशी पकडल्यावर नाही जात ते.
हा तसं नाही जात, एक तोंडातून हात घालून पकडलं ना का मग काय टेन्शन नाही.
हम्म.
चला मासे तर काढून घेतले, तर आता मस्तपैकी साफ करूया ते. इथंच साफ करून घेऊ का ना, चांगली जागा साफ करून घेऊयात आणि बनवूयात एक भन्नाट अशी रेसिपी.
हम्म.
कसे भारी साफ केले बघा, मस्त एक नंबर. कातडं काढून टाकलंय आपण आणि आता याला मसाला लावायचा आहे, तर मसाला लावून घेऊयात मस्तपैकी.
मसाला कसं वाटतं भारी ना?
मसाला भारी वाटतोय आणि
<laughs>
कमीच लावा, तीन याला पुरायला पाहिजे.
कमीच नाही पुरला रे, पुरणार आहे. झालं काम मस्त झालं बघा.
चव येईल
मसाला वगैरे लावून झाला एक नंबर. थोडासा तेल टाकूया त्याच्यावरून असं, म्हणजे मग आहे ना त्याला थोडंसं हे होईल का नाही.
नाही का अशी आडवी.
हां अशी ठेवू हा, म्हणजे मग त्याच्यात बरोबर हे होईल का नाही.
हम्म. हा.
थांब थांब इथं ठेवतो अशी. हां अशी हे कर ना, अशी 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 कर ना, कर. माझा हात माखलेले आहेत ना जसं म्हणजे कसं करते तसं. ठेव एक चल, ठेव तर ठेव ठेव तर ठेव
आ, यार अरे लय उशीर झाला रे.
ठेव तर. हा टाक आता याच्यात, चल.
आता यात सगळंच टाकून असं.
हा टाक टाक टाक. मस्त दिसते एक नंबर. चॉकलेट सारखं का?
हा.
<laughs> चॉकलेट सारखं बनवतो. तर हे बघा चिलापी कशी आपण पॅकिंग केले याच्यामध्ये पेपरमध्ये, आणि असेच आता भाजायचे आपल्याला मस्तपैकी. आता आपलं पेटले चूल आणि त्याच्यावरती ठेवतो बघा. हा ठेवतो पलीकडच्या साईडला एक ठेव. तर मित्रांनो पंधरा मिनटं झालेत आता, पंधरा वीस मिनटं होत आले आणि आपण हे बघा मस्तपैकी हे भाजले तर आपले मासे याच्यामध्ये आता काढून बघूयात आपण. ते एकदा बाहेर काढलं ना एक दोन मिनटं लगेच बाहेरून गार होऊन जाते ते.
थांबव थोडस.
तुम्ही काय अजून आणले का? <laughs> अरे त्याला मरू द्या, जिवंतच आणलं तर नाही. अजून आणा फाटी थोडीशी, म्हणजे मग ते भाजता येतील. ते तिकडे अजून आणलेले बघा चिलापी भाजण्यासाठी, आणि आपले तर तयार झाले. तर ते एक खोलूयात, बघूयात कसं झालंय. पहिल्यांदाच बनवलं एक तर आपण. हम्म कर कट कर. हा मग बरोबर निघाल.
काही निघाले आता चांगलं
हां हा निघत आहे, निघत आहे व्यवस्थित, काही प्रॉब्लेम नाही.
तर ते. हम्म.
मासा शिजलाय का?
शिजलाय मासा, शिजलाय ना.
आ अरे एक नंबर भारी शिजलाय रे.
हा
हा का नाही बघ ना, एक नंबर शिजलाय बघा मित्रांनो मासा, एक नंबर झालाय.
करू का पलटी?
हा कर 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 पलटी कर. अरे एकच नंबर हा, एक नंबर बघा मासा पहिला तरी एक नंबर निघालेला आहे, शिजलाय पण मस्त. आता हे बाकीचे दोन मासे ते पण काढून घेऊयात. दुसरा पण बघा मासा, दुसरा पण मस्तपैकी काढलेला आहे आपण, एकदम व्यवस्थित शिजलेलं आहे. असं वाटलं नव्हतं पण झालंय मस्त आहे ना.
हम्म
मी जरा थोडं घाबरतच होतो, म्हटलं फेल जाते का काय आपलं, झालंय व्यवस्थित. हे बघू शकताय मित्रांनो, जबरदस्त झालेली आहे आपली रेसिपी, एक नंबर मस्त, तोंडाला पाणी येण्यासारखी. कसं शिजलंय बघू, हे बघा कसलं शिजलंय बघा, मस्त एक नंबर शिजलेलं आहे बघा, एकदम व्यवस्थित शिजले हा <laughs> मस्त. आणि बघा या डब्यामध्ये मी चपात्या आणल्या तर चपात्या आणि मासा खाऊयात, बघूयात कसं झालंय. बघा तिकडून ते दादा घेऊन झालेत फाटे अजून, त्यांनी पण चिलाप्या आणून ठेवले, ते आता भाजणारच परत. चला मित्रांनो खाऊन घेऊयात बघा.
मग
खा बरं, घे बरं, हा घे ना, घे, करायची सुरुवात घे ना, खाऊन तर बघ.
करायची का सुरुवात?
मस्त शिजले ना, हा एकदम सॉफ्ट सॉफ्ट झाले एकदम मस्त असं.
हा एकदम मस्त शिजलंय,
कसं लागतंय?
किरण्याने डोळा काय
मस्त लागतंय.
हा नक्की का?
हा
हो बघा बरं खाऊन कसं झालंय.
ए किरण्या टेस्ट कर.
हा बरं
टेस्ट एक नंबर झालं, एक नंबर झालंय.
चांगलं झालंय, काळ नाही झाले खरंच का?
हा.
<laughs> चला मित्रांनो आता मी पण खातो, बघू कसं झालंय. जेवण करून नाही आलो मी, बाकीचे इकडे जेवण आलो तर मस्त घरून. <laughs> मला एक तर लांबून यायला लागतं, त्याच्यामुळे मी काही जेवण केलं नाही. चला आता मी जेवण करतो, बघू कसं झालंय ते.
ही चांगली लागते याच्या.
हा ना, ही जरा भाजली ना
हा
मध्ये ते
जास्त
हम्म
भाजलेली.
त्याच्यामुळं का. बघतो मी खाऊ ना थोडी. हे बघा कसे मस्त एकदम सॉफ्ट सॉफ्ट झाले. अरे एक नंबर लागते नाही काय?
हम्म हा
हे पण खाऊन बघतोच नाही. नाही आपण नेक्स्ट टाइम डायरेक्ट तशीच बाजू ना,
ए
कसे खुल्ले मोकळे.
अशी म्हणजे आपल्याला कळेल ना. ही पण मस्त लागते, ही पण मस्त लागते. आणि असं रानात बनवलं का मग टेस्ट भारीच लागते का रे?
हो.
हम्म.